तर बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त रापलेलं जे आहे ते आपलं आता हे शेणखत आहे. बघू शकताय, एकदम जबरदस्त शेणखत आपण सध्याला मेथी घासासाठी नियोजन चालू आहे. बाजूलाच आपला फार्म आहे, शेळीपालन farm, Rebel Star farm shed आपलं. आणि बघू शकताय, हे आपलं खत व्यवस्थापन. हे खत म्हणजे हे खत हा शेळीपालनातला म्हणजे मेन बेस आहे मित्रांनो. ज्या शेळीपालकाला खताची व्हॅल्यू किंमत जर कळली, हे जर खत व्यवस्थापन ज्या शेळीपालकानं केलं तो शेळीपालक कधीच म्हणजे अपयशी ठरू शकत नाही. 100% तो सक्सेस होणार शेळीपालनामध्ये, जर खत व्यवस्थापन जर चाऱ्याचं जर व्यवस्थित केलं तर. आता आपण जाऊ मेथी घासाकडे. तर बघू शकता मित्रांनो, इथून तिथंपर्यंत संपूर्ण मेथी घास कट करत गेलेला आहे. आणि बघू शकताय पाठीमागं व्यवस्थित खत व्यवस्थापन केलेलं आहे, जेणेकरून इथून पुढचे जे कापणे आहेत ते एकदम लवकर भेटावे आणि व्यवस्थित चांगला न्यूट्रिशन चारा आपल्या शेळ्यांना मिळावा. आता बघू शकता तुम्ही, व्यवस्थित सध्याला चालू आहे, कटिंग तिथपर्यंत झालेली आहे. प्रत्येक 2, 3, 4 कापणे झाल्या की व्यवस्थित आपण खत व्यवस्थापन करायचं मेथी घासाला. आणि कसं आहे आता बघा, एकदम रापलेलं खतातून बघितलेलंच आत्ता एकदम अशी जर खत व्यवस्थापन जर केलं एकदम व्यवस्थित झाले, कुजून पीठ झाल्यासारखं. ह्याचं काय म्हणते का नाही, एवढा जबरदस्त रिझल्ट भेटत असतो चारा वैरणींमध्ये, एकदम म्हणजे एकदम टॉप. आणि रोगराई जर म्हणलं मेथी घासावरती तर मावा वगैरे पडत असतो बरं का, त्याच्यामुळे आपल्याला फवारणी वगैरे करू शकतो आपण, रोगर वगैरे आपण पण एक केलेली आहे त्या ठिकाणी. काहीच अडचण नाही, 8 दिवस गेली की पण नंतर आणि परत शेळ्यांना टाकू शकतो आपण. अशा प्रकारे सध्याला खत व्यवस्थापन चालू आहे. हे बघा, शेळी पालनामध्ये अडचणी भरपूर आहेत, फक्त जर नियोजन जर केलं तर ऑटोमॅटिक अडचणी. आता बघा, हे खत व्यवस्थापन केलं, ह्याच्यामुळं भरपूर अडचणी नाहीशा होत असतात आपल्याला शेळ्यांना येणाऱ्या. त्याच्यामुळं कसं आहे, बंदिस्त शेळीपालनामध्ये हलगर्जीपणा अजिबात चालत नसतो मित्रांनो, कधी पण लक्षात असू द्या. थोडंसं जरी हेळसांड झाली, थोडंसं जरी चुकीचं नियोजन झालं तर शेळीपालन बंद पडायला जास्त वेळ लागत नसतो. हे बघा, तसं विचार करायला गेलं 3 ऋतू, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ह्या 3 ऋतूचे आपल्या शेळीपालन फार्मचा जो शेड जो आहे त्या शेडमधील बदल करणं गरजेचं आहे, चाऱ्यांमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आता चाऱ्यामध्ये बदल म्हणजे काय, आता पावसाळा वगैरे असला तर त्या ठिकाणी सुक्या चाऱ्यावरती भर द्या, उन्हाळा वगैरे आहे, हिवाळा आहे, हिरव्या वैरणीवरती भर द्या, काहीच अडचण येत नाही शेळ्यांना. हे बघा कसं आहे, आपला फार्म कसा चालवायचा ते आपल्या स्वतःच्या हातामध्ये असते, कधी पण लक्षात असू द्या. आता बरेच जण म्हणतात की बा पावसाळ्यामध्ये आमच्या शेळ्यांना भरपूर नुसतं हा गुण लागते, जुलाबाने एवढं वैताग येत आहे, काय येतंय? कारण कसं आहे, तुम्ही त्याला एकतर वरून पाऊस, त्याच्यामध्ये जर नुसता समजा आता मेथीघास आहे, आता सध्या मेथीघास कितीही टाका काहीच अडचण येत नाही, पण हाच मेथीघास जर पावसाळ्यात जर जास्त टाकला तर अडचणी होत असतात भरपूर. त्याच्यामुळे चाऱ्यामध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. कसं आहे, शेळीपालनामध्ये भरपूर टॉपिक आहेत मित्रांनो, भरपूर अशा गोष्टी आहेत, लहान लहान बारकावे इतकी आहेत की त्यांच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. मगच कुठेतरी बंदिस्त शेळीपालन सक्सेस झालेलं आहे. बघा, आतापर्यंत 100 जर शेळीपालन जर फार्म असले बंदिस्त, त्याच्यामध्ये 3 ते 4 बोटावर मोजणे आहेत की 3 ते 4 जास्तीत जास्त 5 शेळीपालन फार्म सक्सेस झाले आहेत आतापर्यंत. बऱ्याच जणांचे फार्म हे बंद पडलेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, शेळीपालनामध्ये बंदिस्त शेळीपालनामध्ये लक्ष देणं, नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हो, काही अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. बघू शकता सध्याला आपला मेथी घास चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. आणि संपूर्ण म्हणजे तिथं जो मेथी घास आहे 20 ते 25 दिवसाच्या नंतर कापणीला येणार.
आणि तिथपर्यंत आपण जाजूपर्यंत तिकडचा कापणीला येणार. म्हणजे कसं आहे, व्यवस्थित आता चालू झालेलं नियोजन बघा. त्यावेळेस लागवड केलेली होती आणि पहिली जे कापणी आहे 70 ते 80 दिवसात पहिली कापणी, त्याच्यानंतरच्या ज्या कापण्या ज्या आहेत त्या 20 ते 25, 20-25 दिवसामध्ये येत जातात. आता बघू, सध्याला तर बोरला पाणी आहे. 2-3 महिने जरी समजा अजून 7-8-10 कापण्या भेटल्या तर पैसे फिटून गेले म्हणायचं. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.